नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील हे आज पहिल्यांदाच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आले होते. तेव्हा माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सातारा जिल्ह्याच्या विकासाचं विजन काय असा सवाल विचारताच त्यांनी केवळ हात जोडले आणि आता चला म्हणाले. त्यांच्या या उत्तराने खासदारकी मिळाली, परंतु जिल्ह्यासाठी काय करायचे याचा विचार किंवा व्हिजनच नसल्याचं यामधून दिसून आलं आहे.
खासदार म्हणून तुमचं व्हिजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
चला.
खासदार म्हणून तुमचं व्हिजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
चला.
खासदार म्हणून तुमचं व्हिजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
चला.
खासदार म्हणून तुमचं व्हिजन काय असणार आहे जिल्ह्यासाठी?
चला.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील electronics institute Satara.
पाटील electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.